या ठिकाणी भाजपाचं सदस्य अभियान हे संगणीकृत आहे. तुम्ही जर आता या ठिकाणी 8800002024, 8800002024 डायल केल्यावर तुम्ही पूर्ण माहिती भरावं लागतं. तुमचा पूर्ण बायोडाटा भरल्यावर संगणीकृत I card generate होतं. संगणीकृत I card generate होतं, ते कार्ड तुमच्या मोबाईलला येतं आणि ते कार्ड तुमच्याकरता परमनंट कार्ड आहे. सोबतच आता आम्ही 5 लक्ष सक्रिय सदस्य ॲक्टिव्ह मेंबरशिप करतो आहे. एका बूथवर 5 ॲक्टिव्ह मेंबरशिप असेल. ॲक्टिव्ह मेंबरशिप शिवाय कुठल्याही मंडळ, महामंडळ, शासकीय समित्यावर जाता येणार नाही. जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय शासकीय समित्यावर तुम्हाला त्या ठिकाणी येता येणार नाही. आणि म्हणून आमचे बूथ अध्यक्ष ते प्रदेशाध्यक्षापर्यंत सर्वांना ॲक्टिव्ह मेंबरशिप घ्यावी लागणार आहे. ॲक्टिव्ह मेंबरशिप घ्यावी लागणार आहे सर्वांना. आणि त्यामुळे 5 लक्ष ॲक्टिव्ह मेंबरशिप असलेली पार्टी ही आम्ही पुढच्या काळामध्ये गठीत करतो आहे. 1.5 कोटी सदस्य संख्या असलेली पार्टी, 5 लक्ष ॲक्टिव्ह मेंबरशिप असलेली पार्टी, 1,00,186 बूथवर बूथ अध्यक्ष असलेली पार्टी. आम्ही 100 बूथचं एक मंडळ करतो आहे. त्या ठिकाणी जवळपास मोठ्या प्रमाणावर 1000 मंडळाच्या वर मंडळ तयार होणार आहेत. 1000 मंडळ तयार होतील. सोबतच आम्ही काही जिल्ह्यामध्ये संघटनात्मक जिल्ह्यामध्ये आम्ही फेररचना करतो आहे आणि लवकरच आमच्या बूथ अध्यक्षाच्या निवडी झाल्यानंतर लगेचच मंडळ अध्यक्ष, तालुका अध्यक्षाच्या निवडी होतील, लगेचच जिल्हाध्यक्षाच्या निवडी होतील. आणि मला वाटतं मार्चपर्यंत आमचं महाराष्ट्राचं संपूर्ण संघटन पर्व पूर्ण होईल असा मला विश्वास आहे.